पाचव्या टप्प्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये शेवटच्या टप्प्यासाठी मतदान झालेलं आहे. काय काय घडामोडी घडलेल्या आहेत मतदानादरम्यान सगळ्या जाणून घ्यायच्या आहेत. आधी एक नजर टाकूयात हेडलाईन्सवरती. राज्यात संध्याकाळी 6 वाजेपर्यंत रांगेत उभे असलेल्यांना मतदानाचा हक्क बजावता येणार, राज्य निवडणूक आयोगाची माहिती. महाराष्ट्रात शेवटच्या टप्प्यातील मतदान पूर्ण. राज्यामध्ये सर्वाधिक मतदान दिंडोरीमध्ये तर सर्वात कमी मतदान शिंदेच्या ठाण्यात. महाराष्ट्रात 48.66% लोकांच्या बोटाला शाई. मुंबईत अनेक ठिकाणी संथ गतीने मतदान. देशात 49 जागांवर दुपारी 5 वाजेपर्यंत 56.68% नागरिकांच्या बोटाला शाई. पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक 70% मतदान. महाराष्ट्रात शेवटच्या टप्प्यातही सर्वात कमी मतदान. निवडणूक आयोग पक्षपाती काम करते, उद्धव ठाकरेंचा आरोप. जिथे जिथे आघाडी मिळते तिथेच दिरंगाई होत असल्याचा उद्धव ठाकरेंचा दावा. नेहमीप्रमाणे ठाकरेंचं रडगाणं, पराभव दिसत असल्यामुळे आरोप. फडणवीसांचं ट्विट करत ठाकरेंना प्रत्युत्तर. मुंबईतील अनेक मतदान केंद्रांवरती सोयी सुविधा अपुऱ्या. निवडणूक आयोगासाठी आदित्य ठाकरेंचा व्हिडिओ ट्विट. मतदान व्यवस्थित पार पाडा, आदित्य ठाकरेंची मागणी. मतदार याद्यांमध्ये होणाऱ्या घोळाला 50% सर्वपक्षीय जबाबदार. आम्ही एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करत प्रचार करत राहतो, सुधीर मुनगंटीवारांनी दिली कबुली. यादीत नावं नसल्यामुळे कल्याण डोंबिवली आणि भिवंडीमधील अनेक मतदार संतापले. वाडामध्येही अनेकांची नावं नसल्याची तक्रार. मुंबईत बॉलिवूडचे तारे मतदान केंद्रावर. ऐश्वर्या राय, तमन्ना भाटिया, सारा अली खान, सोनाक्षी सिन्हा तर कतरीना, करीना सैफ अली खानसह संजय दत्तही यांनीही बजावला मतदानाचा हक्क. उद्या दुपारी 1 वाजता 12वीचा निकाल. पालक आणि विद्यार्थ्यांची धाकधूक वाढली. गुजरात विमानतळावरून ISIशी संबंध असणाऱ्या चौघांना अटक. चौघेही श्रीलंकेचे नागरिक असल्याचं गुजरात ATSची माहिती.